चणकापूर व पुनद धरणातून पाण्याची आवक वाढल्याने ठेंगोडा बंधाऱ्यावरून तब्बल 18,800 क्युसेस विसर्ग, त्याचप्रमाणे हरणबारी धरणातून देखील 850 क्युसेस पाणी मोसम नदीत सोडल्याने गिरणा व मोसम नदी पात्राजवळ असल्याने सतर्क राहावे असे प्रशासनाने आवाहन केले आहे आणि प्रशासनही त्याबद्दल सतर्क आहे. बघूया सविस्तर वृत्तांत आपण स्वतः गिरणा नदीवर जाऊन घेतलेले आणि त्याचबरोबर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही जाणून घेऊ या बातमीतून. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
नमस्कार, आपण आता मालेगावातील सोयगाव आणि म्हणजे तेरा ज्याला म्हणता येईल या तेराच्या इथे जे गिरणा नदीवरती जो हा पूल आहे या पुलावर आपण इथे उभे आहोत. सातत्याने जे पाऊस येत आहे त्या पावसाच्या याच्यामुळे गिरणा नदीमध्ये काय पाणी आलंय, किती वाढलंय हे आपण आमच्या दर्शकावरून आम्ही आपल्याला दाखवतोय. आपण बघू शकता गिरणा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे पाण्याची आवक वाढली असून दुपारी 2 वाजता ठेंगोळा बंधाऱ्यावरून 18,800 क्युसेस इतका विसर्ग गिरणा नदी पात्रात सुरू आहे. तसेच पावसाचा जोर अशाच पद्धतीने जर टिकून राहिला तर चणकापूर व पुनद धरणातून देखील पाण्याची आवक वाढून ठेंगोळा बंधाऱ्यावरून विसर्ग होण्याची शक्यता, विसर्ग वाढण्याची पण शक्यता आहे. तरी यंत्रणा सर्व शासकीय यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे, परंतु नागरिकांनी मात्र सतर्क राहावं. गिरणा नदीच्या काठावर असलेल्या नागरिकांनी सतर्क राहावे आणि अशी विनंती प्रशासनाने केलेली आहे. आपण बघू शकतो इथे मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण हे नदी पात्रातलं या गिरणा नदीत आपण बघू शकतो की किती जोराने ही पाण्याची आवक वाढते आहे आणि ते पाणी आपल्याला दिसतंय. या साईडला पण आपण बघू शकतोय. या साईडलाही मी विनंती करेल आपण या साईडला या, आपण बघू शकतो इथे बघा ही पाण्याची सातत्याने या गिरणा नदीमध्ये हा विसर्ग वाढत असल्यामुळे गिरणा नदीच्या काठावर असलेल्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन सातत्याने प्रशासन करत आहे. बंधू, आपलं काय नाव आहे?
माझं नाव अविनाश अहिराव.
कुठे असतात आपण?
मी इथंच मालेगावचाच रहिवासी.
अच्छा, आज आपण इथे या पाणी बघायला इथे थांबलेलं आहे, काय वाटतं आपल्याला, काय म्हणाल आपण?
परमेश्वराने दया केली, निसर्गाची कृपा झाली की पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. बरं झालं गिरणा नदीला पाणी आलं आणि असंच मोसम नदीला पण पाणी यावं हीच इच्छा आहे, कारण की पाणी टंचाई भासत होती आणि गिरणा धरण फार रिकामं झालेलं होतं, त्यामुळे फार उत्तम काम झालं.
आज हे पाणी बघून कसं वाटतंय आपल्याला?
एकदम छान वाटतंय. अजून थोडं गिरणा मोसम नदीला आलं ना आणखी बरं होईल.
खूप खूप धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
काय आपण इथे उभे आहात या तेऱ्याच्या पुलावर, काय वाटतं आपल्याला हे बघून? आपण
हे पाणी बघून आम्हाला फार आनंद होतोय, कारण की मागच्या 2 महिन्यापासून पाऊस नसल्यामुळे मालेगावाला पाण्याची टंचाई फार भासत होती आणि त्याच्यामुळे जनावरांना पण पाण्याचा प्रश्न पडलेला होता, शेतकऱ्यांचाही पाण्याचा प्रश्न पडलेला होता. तर आज हे पाणी बघून जनावरांचा, शेतकऱ्यांचा आणि पाणी पिण्याचा प्रश्न मालेगावकरांचा हा सुटणार आहे असं वाटून आम्हाला समाधान वाटत आहे.
निसर्गाने ही चांगली कृपा केली.
निसर्गाने ही चांगली कृपा केलेलीच आहे आणि बळीराजा अशीच कृपा करत राहो हीच परमेश्वरा.
आपल्याला काय वाटतं हे पाणी बघून, काय कसं वाटतं आता?
एकदम आनंद झाला. पाऊस पडल्यामुळे फार आनंद झाला, शेतकरी सुखी झाला.
बऱ्याच दिवसानंतर हा प्रसंग बघायला मिळाला आणि त्यामुळे मालेगावकर याच्याने सुखवले आहेत. एक आनंदाचा क्षण, एक आनंदाची एक चांगली आशा त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु हे जरी गिरणाचं पाणी एवढं वाढत असेल तरी नागरिकांनी सतर्क राहावं, नदी काठच्या किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासन मात्र वारंवार करीत आहे. आपण बघतोय आपल्या बरोबर अजून एक बंधू इथे आहेत. काय नाव दादा आपलं?
माझं नाव निलेश थोरात.
कुठे राहता आपण?
मी टेऱ्याला राहतो.
तेऱ्याला राहता.
होय.
काय वाटतंय आपल्याला, तुम्हाला आता हे जे आपण बघताय काय वाटतंय?
तुम्ही बघू शकता की गेल्या 2 महिने झाले पाऊस नव्हता, गिरणा नदीला पाणी नव्हतं, पण येत्या 8-10 दिवसापासून सततधार चालू असल्यामुळे गिरणा जरा 70 ते 80% भरल्यामुळे आज गिरणा नदी, गिरणा मातेला पूर आलेला आहे आणि या पुरामुळे सगळे शेतकरी बांधव, सगळे मालेगावकर खुश झालेले आहेत की त्यांचा पाण्याचा प्रश्न आज सुटणार आहे. त्याच्यामुळे.
आपण आता मालेगावच्या गिरणा पुलावर आहोत आणि आपण बघतोय ही गिरणा नदी दुथडी ओसंडून वाहते आणि बऱ्याच दिवसानंतर असा प्रसंग मालेगावकरांना बघायला मिळाला, म्हणून मालेगावकर इथे मोठ्या प्रमाणात इथे गर्दी करून या पुलाचं पाणी बघायला आले. काही काही लोक लहान पोरांना, स्त्रियांना, महिलांना सगळ्यांना इथे घेऊन आणि इथे पाणी बघायला, ही गंमत बघायला इथे आलेले आहेत. आपण जाणून घेऊया या एका व्यक्तीकडून आपण की काय यांची प्रतिक्रिया आहे. काय नाव आपलं?
बिपिन जैन.
काय म्हणाल आपण इथे आलात तर?
आज 2 दिवसापासून मालेगावात खूपच आनंदाचं वातावरण आहे, कारण की बऱ्याच दिवसानंतर हे पावसाचे जे वातावरण झालेले आहे त्याच्यामुळे प्रत्येक मालेगाववासी हा आनंद मनवू राहिला आहे आणि या पाण्यामुळे निश्चितच मालेगावचा पाणी प्रश्नही सुटेल अशी आशा वाटते आणि खूपच आल्हाददायक वातावरण मालेगावचं झालेले आहे.
हे मालेगावच्या या गिरणा पुलावरती आपण आहोत. हे दुथडी भरून गिरणा वाहते आणि ही दुथडी भरून गिरणा वाहणारी बऱ्याच महिन्यानंतर असा प्रसंग बघायला मिळतोय आणि हे बघण्यासाठी आपण बघतोय की मालेगावकर किती मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात लोक इथे लहान मुलांना वगैरे पण घेऊन इथे आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात इथे लोक लांबपर्यंत आपण बघतोय पुलावर गर्दी आहे. हे बघा, हे लहान मुलांना घेऊन
महिला, लहान मुलं, ते पोरा बाळांना घेऊन सुद्धा इथे हे पाणी दाखवायला इथे आलेले आहेत. आपण बघू शकतो लहान एवढ्याशा पोरांना कोणी सायकलीवर, कोणी मोटरसायकलवर आणि मालेगावकर इथे हे असं पाणी बघायला इथे मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेले आहेत. आपण बघू शकतो बघा, लांबपर्यंत कोणी रेनकोट घालून किंवा कसं लांबपर्यंत इथे लोक पब्लिक हे पाणी दोन्हीकडे पब्लिक उभी आहे. आपल्याला इकडे पण दिसतील की इथे पोलीस प्रशासन पण इथे हे नागरिक ज्या पद्धतीने गर्दी करतात लहान मुलांना घेऊन हे पाणी बघायला, आणि यंत्रणा प्रशासन, शासन प्रशासन सतर्क आहेत आणि ते लोकांना आवाहन करतायत. आपण बघतोय ते आपलं कर्तव्य बजावताना दिसत आहे की लोकांना या पुलावरच्या गर्दीवरून ते कमी करताना दिसत आहे. हे गिरणा नदीचं पात्र बघा, हे मालेगाव सोयगावकडील हे गिरणा नदीवरील हा पूल. आपण जर याच्यात पाण्याचा जर ओघ बघितला तर अत्यंत जोरात आणि भरपूर पाणी हे दुथडी भरून पाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतो की किती पाणी आहे आणि दुथडी भरून म्हणजे त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणात हे पाणी दिसतंय. आपण या नदी पात्रातला हा भाग तर आपण बघतोच आहोत, पण त्याचबरोबर आपण आता या इकडचा पण भाग बघूया. हे आपण बघू शकतो या इकडनं पण हे आता हा हे बघा, हेच पाणी, हे गिरणा नदीतलं हे पाणी आपण बघू शकतो लांबपर्यंत बघा, पूर्ण दुथडी भरून हे पाणी आणि परत स्पीडमध्ये आहे. प्रशासनाने गिरणा नदीच्या काठावर असलेल्या लोकांना तसंच गावातील इतर लोकांना, गावावाल्यांना जे गिरणा नदीच्या काठावर आहे त्यांनी सावध राहावे, सतर्क राहावे अशा प्रशासनाने सूचना दिलेल्या असून प्रशासन देखील सतर्क आहे. हे बघा, हे पाण्याचा आवाज, हे पाण्याचा स्पीड आपण बघू शकतोय. नागरिक इथे हे पाणी बघण्यासाठी नागरिक इथे
प्रबंधभूमीतर्फे आपण इथे असलेल्या काही नागरिकांची पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. PrabandhBhumi Maharashtra news साठी कॅमेरामॅन योगेश पंचारिया, बिपिन जय सहित मी स्वतः महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.